नमस्कार, माझं नाव नंदिनी, स्वागत करते तुमचं Marathi Review या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पण आज मी कोणत्या चित्रपटाचा व वेबसिरीजचा रिव्ह्यू नाही देणार आहे. तर आज मी फक्त भारतातच नाही तर अख्ख्या जगातल्या सुप्रसिद्ध गायिका lata mangeshkar ज्या आपल्याला सोडून गेल्या आहेत, त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून हा आज मी व्हिडिओ बनवला आहे. तर आज आपण त्यांच्या आयुष्याबद्दल काही माहिती जाणून घेणार आहोत. तर lata mangeshkar यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी इंदूर येथे झाला. त्यांचं खरं नाव हेमा हर्डीकर होतं. पण आता हेमा हर्डीकरचं lata mangeshkar कसं झालं? तर lata mangeshkar यांची कुलदैवता मंगेशी देवी होत्या, म्हणून त्यांच्या वडिलांनी हर्डीकरचं Mangeshkar केलं व हेमाचं लता कसं झालं? तर हेमा हिने एका नाटकामध्ये लतिका ह्या नावाचं पात्र साकारलं होतं व तिच्या वडिलांना ते नाव खूप आवडलं, म्हणून ते घरात पण हेमाला लतिका लतिका म्हणून बोलायला लागले व हळूहळू ते लतिकाचं लता झालं व नंतर lata mangeshkar आपल्यासमोर आले. तर lata mangeshkar ह्या फक्त भारतातीलच नव्हे तर अख्ख्या जगातील सुप्रसिद्ध गायिका होऊन गेल्या. त्यांनी सुमारे आठ दशक संगीत क्षेत्रामध्ये आपले योगदान दिले. त्यांनी छत्तीसपेक्षा जास्त भारतीय भाषांमध्ये व इतर परदेशी भाषांमध्ये गाणी गायलेली आहेत. त्यांना भारतरत्न या पुरस्कारासह असंख्य पुरस्कार मिळालेले आहेत व त्यांनी तीस हजारपेक्षा जास्त गाणी गायलेली आहेत. तर अशा या महान गायिका आज आपल्यात नाहीत. त्यांचं दुःख तर आहेच, परंतु ते त्यांच्या सुरांमधून कायम आपल्यासोबत राहतील व येणाऱ्या पुढील पिढीला देखील त्यांच्या स्वरातून आनंद देत राहतील. तर अशा या महान गायिकेला आमच्या Marathi Review या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.